आज आपण शिकणार आहोत शब्दांच्या जाती. पण या शब्दांच्या जातीमध्ये बघा, एकच शब्द अनेक विविध जातींमध्ये कसं काम करतोय ते तुम्हाला मी आज शिकवणार आहे. कसं ते बघा. पहिला आहे उदाहरण, शंकराने राक्षसास वर दिला. आता इथे जो वर शब्द आलेला आहे तो नामाचे काम करतोय. इथे वर जो शब्द आलाय तो नाम म्हणून आलेला आहे. पुढच्या वाक्यात हाच वर शब्द बघा काय आहे, वर मायचा लग्नात रुबाब असतो. तर वर माय म्हणजे नवरा मुलाची आई, म्हणजे इथे माय ह्या शब्दाची विशेष माहिती सांगणारा शब्द आलाय वर, म्हणून हा वर इथे विशेषण म्हणून आलेला आहे. तिसरं वाक्य बघा, सीतेने रामास वरले. वरले म्हणजे लग्न केले. पण इथे जो वर शब्द आलेला आहे तो क्रियापद म्हणून आलेला आहे. तर इथे त्याची भूमिका काय आहे, जात कोणती आहे, वर क्रियापद म्हणून आलेली आहे. चौथं वाक्य बघा, विमान आकाशात वर उडाले. म्हणजे उडाले ह्या क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द इथे आहे वर हा, म्हणजे तो इथे क्रियाविशेषण अव्यय म्हणून आलेला आहे. पुढचं वाक्य पाहूया, पोपट झाडावर बसला. आता इथे झाड हे नाम आहे आणि त्या नामाला जोडून आलेला हा शब्द आहे, म्हणजे शब्दयोगी अव्यय, म्हणजे इथे वर हा शब्द शब्दयोगी अव्यय म्हणून आलेला आहे. आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.